नमस्कार, welcome to KDM Kitchen once again. Kolhapuri misal बनवली होती मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही, ती यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसेलच. कोल्हापूरचे जे आयटम्स आहेत ना, त्याला एक युनिक टेस्ट आणि झणझणीत फ्लेवरफुल त्याची जी चव येते ना, त्याच्यामागे एक सिक्रेट आहे. ते सिक्रेट म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. आज आपण तोच मसाला बनवणार आहे आणि त्याच्यासाठी टोटल 32 इन्ग्रेडियंट्स किंवा त्याच्यापेक्षा थोडे जास्त इन्ग्रेडियंट्स लागतात. सो हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिळून आपण हा एक ऑथेंटिक कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनवणार आहे. तो मसाला वापरून तुम्ही व्हेज, नॉनव्हेज किंवा सी फूड किंवा कोल्हापुरी इतक्या डिशेस तुम्हाला दिसतात. कुठल्याही हॉटेलमध्ये गेलात तर एक सेपरेट सेक्शनच तुम्हाला मेनू कार्डमध्ये दिसतो. सो अशा कुठल्याही कोल्हापुरी डिश जर तुम्हाला बनवायची असतील तर तुम्ही हा मसाला बिनधास्त वापरू शकता. एकदम मस्त चव येते ह्या मसाल्याने प्रत्येक कोल्हापुरी पदार्थाला. तर चला, हा व्हिडिओ आहे ना मी आता 3 सेगमेंटमध्ये डिवाईड केलेला आहे. फर्स्ट सेगमेंट आहे आपल्या मिरच्या, सेकंड सेगमेंट आहे आपले काही मसाले आणि ड्राय मसाले बेसिकली, आणि थर्ड सेगमेंट आहे ओले इन्ग्रेडियंट्स. सो हे 3 सेगमेंट मिळून मी आज हा मसाला बनवणार आहे. तर पहिला सेगमेंट आपण स्टार्ट करूया मिरच्यांपासून. फर्स्ट सेगमेंट मिरच्यांचा स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही बघता मी 3 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. ही 75 ग्रॅम काश्मीरी लाल मिरची आहे, ही 60 ग्रॅम बेडगी मिरची आहे आणि 120 ग्रॅम मी लवंगी मिरची घेतली आहे. आता तिन्ही लाल मिरच्या आहेत आणि वेगवेगळ्या मिरच्या कशासाठी, वेगवेगळ्या टाईपच्या मिरच्या कशासाठी, तर या तिन्ही मिरच्या वेगवेगळ्या ह्याच्या करतायत, कारण या तिन्ही मिरच्यांचा जो रोल आहे, त्यांची जी भूमिका आहे ती जी कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यातली ती फार वेगवेगळ्या प्रकारची आहे. कोणी कलर देणार आहे तर कोणी त्याला एकदम झणझणीत टेस्ट देणार आहे. म्हणून इथे मी 3 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी. एक तर पहिली गोष्ट, मिरच्या कडकडीत ड्राय झालेल्या पाहिजेत. ह्याच्याकरता वेगवेगळे प्रकार आहेत. मी या ओव्हनमध्ये साधारणतः 100 डिग्री सेल्सिअसला 20 ते 25 मिनटं रोस्ट करून घेतल्यात. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत यांना ड्राय करू शकता. किंवा तिसरा प्रकारे तवा घ्या, तव्यावर प्रत्येक कॅटेगरीची मिरची टाका आणि त्याला वेगवेगळं रोस्ट करून घ्या. साधारणतः एक 10 मिनटं तुम्ही तव्यावर त्यांना रोस्ट करून घेऊ शकता. दुसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे ह्याचे दांडे मी काढलेले आहेत. ह्याचे दांडे ह्याच्याकरता काढलेत कारण यांना आपल्याला ह्या मिरच्यांची बनवायची फाईन पावडर. जर दांडे असतील तर त्याच्यात करकर लागेल, कचकच लागेल. सो दांडे काढणं महत्त्वाचं. आता ह्या मिरच्या आपण एंडला वापरणाऱ्या व्हिडिओच्या, तर ह्या मिरच्या आता सध्या तरी मी थोड्या बाजूला ठेवतोय आणि तुम्हाला मी सेकंड सेगमेंटकडे घेऊन जातोय. सेकंड सेगमेंट आहे आपला खडे मसाले. आपण खूप सारे खडे मसाले घेतलेत, पण त्यातले काही खडे मसाले आपण पॅनवर रोस्ट करणार आहोत आणि काही खडे मसाले आपण तेलामध्ये डीप फ्राय करणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया हा सेगमेंट. गॅस पेटवून त्यावर मी एक पॅन ठेवली आहे. ही पॅन चांगली गरम झाली की गॅस लो फ्लेमवर करायचा.
आता पॅनमध्ये 60 ग्रॅम धने घ्यायचेत. धने आपल्याला हलकेसेच रोस्ट करायचेत, जळणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यांचा थोडासा कलर बदलतो आणि छान वास सुटतो, म्हणजे त्यांचं भाजणं कंप्लीट झालं आहे. आता हे धने मी एका ड्राय बाउलमध्ये काढून घेतोय. आता त्याच पॅनमध्ये मी घेतोय 25 ग्रॅम जिरे, त्यात ॲड करतोय 3 ग्रॅम शाही जिरे आणि 12 ग्रॅम बडीशेप. आता या सगळ्यांनासुद्धा आपल्याला धने जसे भाजले होते ना तसंच एकदम हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हे मसाले पण भाजून झाले की सेम धन्यांच्याच बाउलमध्ये आपल्याला त्यांना ट्रान्सफर करायचं आहे. सेम पॅनमध्ये 12 ग्रॅम मोहरी घ्यायची आहे, त्यात 12 ग्रॅम पांढरे तीळ ॲड करायचे आणि 12 ग्रॅम खसखस टाकायची आहे. सेम पद्धतीने जसं आपण धने भाजले होते तसंच हलकंसं यांनासुद्धा रोस्ट करून घ्यायचं आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स सेम बाउलमध्ये, धन्यांच्याच बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये शेवटचा इन्ग्रेडियंट म्हणजेच 5 ग्रॅम तमालपत्र टाकतोय. एक लक्षात घ्या, तमालपत्र लवकर जळतं म्हणून गॅस नेहमी लो फ्लेमवर ठेवा आणि कंटिन्यू स्टर करत याला भाजून घ्यायचं आहे. 10 ते 15 सेकंद भाजलं की हे तमालपत्रसुद्धा आपल्याला सेम बाउलमध्येच ट्रान्सफर करायचं आहे. जे मसाले आपल्याला रोस्ट करायचे होते ते रोस्ट करून मी एका बाउलमध्ये भरून ठेवलेत. आता काही मसाले आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे, तर चला त्याची तयारी करूयात. एका सेपरेट बाउलमध्ये मी घेतोय 5 ग्रॅम दालचिनी, 5 ग्रॅम चक्रीफूल, 5 ग्रॅम लवंग, 12 ग्रॅम काळी मिरी, 3 मोठ्या वेलची, 10 ते 15 हिरवी वेलची, 2 जावित्री, 3 ग्रॅम त्रिफळ आणि 3 ग्रॅम नागकेशर याच्यामध्ये मी ॲड करतोय. आता एक कढई गॅसवर ठेवून त्यात साधारणतः 5 ते 6 मोठे चमचे तेल घ्यायचे. तेल गरम झालं की गॅस लो फ्लेमवर करायचा आहे आणि हे जे बाउलमधले मसाले आहेत ते आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. इथे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट, मसाले जळाले नाही पाहिजेत. त्यांना साधारणतः 15 ते 20 सेकंदच आपल्याला परतायचे. मसाले परतले की त्यांना एक गाळणी घेऊन गाळून घ्यायचे. यातलं जे तेल आहे हे एका बाउलमध्ये आपल्याला गाळायचे. पूर्ण तेल निथळण्यासाठी या गाळणीला तुम्ही असं शेक करून तेल निथळून घ्या. आता हे गाळणीतले जे उरलेले मसाले आहेत ना ते एका सेपरेट बाउलमध्ये आपण काढून घेतोय. आता बाउलमध्ये जे गाळून घेतलेलं तेल आहे ना ते परत आपल्याला पॅनमध्ये घ्यायचं आहे. आता त्यात टाकतोय 12 ग्रॅम हळकुंड, 3 ग्रॅम हिंगाचे क्यूब्स, 3 ग्रॅम मेथीच्या बिया. आता ह्या मसाल्यांनासुद्धा आपल्याला हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं फ्राय झालं की हिंग तडतडायला लागतं आणि मसाले हलके फ्राय झाले की त्यांना सेम पद्धतीने जशी आधी आपण पद्धत वापरली तशीच गाळणीतून गाळून घ्यायचे. तेल एका सेपरेट बाउलमध्ये गाळायचे. गाळणी शेक करून सगळं तेल नीट निथळून घ्यायचे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला सेम बाउलमध्ये ट्रान्सफर करायचे. आता जे तेलाचं बाउल आहे त्यातलं तेल परत कढईत घ्यायचं आहे. त्यात आपला जो शेवटचा मसाला आहे म्हणजेच दगडी फूल ते टाकून पटकन याला परतून घ्यायचं आहे. एक लक्षात घ्या, दगडी फूलसुद्धा लवकर जळतं, सो कंटिन्यू स्टर करत राहा. काही सेकंदच परतून घ्यायचे. आता हे दगडी फूलसुद्धा आपण जाळी किंवा गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आणि त्याच सेम बाउलमध्ये आपल्याला ॲड करायचे.
आता आपण काही मसाले तेलामध्ये फ्राय करून घेतलेत आणि ऑलरेडी आपल्याकडे काही मसाले मगाशी आपण जे रोस्ट करून घेतलेत. तर दोन वेगवेगळे बाउल आपण बनवलेत. हे बाउल आता आपण बाजूला ठेवूयात, वळूया थर्ड सेगमेंटकडे. ह्या सेगमेंटमध्ये आपण काही ओले इन्ग्रेडियंट किंवा फ्रेश आयटम्स जे आहेत ना ते आपण फ्राय करून घेणार आहोत. तर चला बघूया पुढची तयारी. आता त्याच पॅनमध्ये त्याच तेलामध्ये आपण टाकतोय एक मोठा उभा चिरलेला कांदा. आता हा कांदा लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. कांदा हलकासा परतला की त्यात 60 ग्रॅम लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि 25 ग्रॅम कापलेलं आलं ॲड करायचे. गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून 4 ते 5 मिनटं लसूण आणि आलं परतून घ्यायचे. आपला कांदा आहे ना आधी थोडासा परतलेलाच होता, सो लसूण आणि आल्याबरोबर तो अजून छान परतून निघेल. हे सगळं परतून झालं की सेम पद्धत वापरून या सगळ्याला गाळणीतून गाळून घ्यायचे. असं वरतून तुम्ही थोडं प्रेस करून आहे ना तेल चांगलं निथळून घ्यायचे. आता या सगळ्यांना एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचे. आता हे गाळलेलं तेल पुन्हा पॅनमध्ये घ्यायचे. आता त्याच्यामध्ये टाकतोय मी थोडीशी फ्रेश कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, काही लोकं टाकतात, नाही टाकली तरी चालते. 10 ते 15 सेकंद कोथिंबीर फ्राय झाली की त्याला एका चिमट्याच्या साहाय्याने थोडे झटके देत तेल निथळून घ्यायचे आणि ही कोथिंबीर आपल्याला सेम बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. एक पॅन गॅसवर ठेवून त्यात टाकायचे 60 ग्रॅम किसलेलं ओलं खोबरं. हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. सो मी इथे तेल अजिबात वापरलेलं नाही आहे. तुम्ही ड्राय खोबरंसुद्धा वापरू शकता, बरेच लोकं ड्राय खोबरं वापरतात. खोबऱ्याचा कलर असा चेंज झाला की समजायचं खोबरं भाजून रेडी झालं आहे. आता सेम बाउलमध्ये मी त्याला काढून घेतोय. आपले तिन्ही सेगमेंट कंप्लीट झालेले आहेत आणि आपल्याकडे आता 3 बाउल्स आहेत. काही मसाले आपण बघितलं की जे आपण फ्राय करून घेतलेत, काही मसाले आपण रोस्ट करून घेतलेत. आता पुढची प्रोसेस आहे ग्राइंडिंगची. आपण या सगळ्यांना ग्राइंड करणार आहोत, पण स्टार्ट करतोय आपण मिरच्यांपासून. ज्या आपल्याकडे 3 प्रकारच्या मिरच्या आहेत त्याच्यापासून आपण स्टार्ट करतोय. तर चला लागूया पुढच्या तयारीला. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात आपण ज्या तिन्ही प्रकारच्या मिरच्या घेतल्या होत्या त्या एकदम या मिक्सरच्या भांड्यात टाकायच्यात. एकदम जर बसत नसतील तर तुम्ही काय करू शकता, तिन्ही मिरच्यांचा थोडा थोडा पार्ट घेऊन त्याला पार्टली ग्राइंड करून घेऊ शकता. आता आपल्याला या मिरच्यांची बनवायची आहे फाईन पावडर. आता हे तुम्ही बघू शकता, अशी फाईन पावडर बनवायची आपल्याला, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता एक मोठी परात घेऊन त्यात ही मिरच्यांची पावडर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता जे सुरुवातीचं फर्स्ट बाउल होतं ज्याच्यामध्ये आपण भाजलेले खडे मसाले ठेवले होते ते मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. सेकंड बाउलमधले जे फ्राय केलेले मसाले होते ते सुद्धा याच्यात ॲड करायचेत आणि वरतून 40 ग्रॅम मीठ घ्यायचे, 12 ग्रॅम सुंठ पावडर टाकायची आणि 2 ग्रॅम जायफळ पावडर ॲड करायची. आता हे सगळे मसाले आपल्याला एकत्रच मिक्सरने ग्राइंड करून घ्यायचे आणि याचीसुद्धा फाईन पावडर बनवायची आहे. आता ही पावडर मिरचीच्याच परातीत आपल्याला ट्रान्सफर करायची आहे.
आता शेवटी मिक्सरच्या भांड्यात आपले जे ओले इन्ग्रेडियंट्सचे बाउल होता तो मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे. त्याचीसुद्धा आपल्याला बनवायची आहे फाईन पेस्ट. इथे मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, तशीच पेस्ट बनवायची आहे. ही बघा, अशी वाटण जसं बनतं ना तशी अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता ही पेस्टसुद्धा मी त्याच परातीत ॲड करतोय. आता परातीमधले तिन्ही कॉम्पोनंट्स हाताने चांगले मिक्स करून घ्यायचेत. इथे मी ग्लोव्ज वापरलेत कारण काय मसाल्यांनी आहे ना आपल्या स्किनची जळजळ होऊ शकते. नखांच्या खाली जर मसाले अडकले तर ती जी सेन्सिटिव्ह स्किन आहे तिची पण जळजळ होऊ शकते. सो तुम्हीसुद्धा मिक्स करताना काळजी घ्या, ग्लोव्ज घातले तरी चालतील. आता हे मसाले हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. मिक्स होणं महत्त्वाचं, जेवढे चांगले मिक्स होतील तेवढे ह्याच्या प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला चांगला फ्लेवर येईल. मिक्स करताना तुम्ही दोन्ही हातांच्यामध्ये हे मसाले रब करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता मी हे सगळे मसाले छान मिक्स करून घेतलेत. आता सगळे मसाले छान एकजीव झालेत. हे एकजीव झालेले मसाले आता परातीमधून एका काचेच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करतोय. काचेचा बाउल चांगला ड्राय असणं महत्त्वाचं. आता ह्यांना मी एका चाळणीच्या साहाय्याने किंवा तुम्ही जाळीसुद्धा वापरू शकता, हे मसाले मी परातीमध्ये चाळून घेतोय. आता चाळणीला तुम्ही असे शेक करून किंवा हाताच्या अगेन्स्ट त्याला झटके देऊन तुम्ही छान फाईन पावडर आपल्या परातीत आली पाहिजे. आता परातीमध्ये फाईन पावडर पडत असताना चाळणीमध्ये जे गुठळ्या राहतात मसाल्यांच्या, त्या गुठळ्या तुम्ही हातानेच त्या चाळणीच्या अगेन्स्ट त्याला रब करून त्या गुठळ्या फोडून शक्य तेवढी फाईन पावडर आपल्या परातीमध्ये काढून घ्यायची. ही बघा, अशी छान एकदम फ्री फ्लो अशी आपली फाईन मसाल्याची पावडर आता रेडी झाली आहे. आपला झणझणीत फ्लेवरफुल असा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. हा मसाला आहे ना तुम्ही चांगल्या एका एअरटाईट कंटेनरमध्ये आणि ड्राय अँड क्लीन जागी जर स्टोअर करून ठेवलात तर हा वर्षभर आरामात टिकतो. काय हा मसाला बनवताना कष्ट खूप लागतात, इन्ग्रेडियंट्स किती लागतात ते तुम्ही सगळ्यांनी बघितले, मोर दॅन 32 इन्ग्रेडियंट्स लागतात. सो कोल्हापूर आणि महाराष्ट्रात काय करतात, हा मसाला वर्षाचा एकत्रच बनवून ठेवतात. चांगला नीट जर स्टोअर केला, फ्रीजची गरज नाही, बट चांगल्या ठिकाणी एअरटाईट कंटेनरमध्ये जर तुम्ही स्टोअर केलात तर वर्ष दीड वर्ष हा मसाला आरामात टिकतो. मी कोथिंबीर वापरली आहे, तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. मी ओलं खोबरं वापरलं आहे, तुम्ही ड्राय खोबरं वापरू शकता. या दोन गोष्टी केल्यामुळं काय होतं, ह्याची शेल्फ लाईफ अजूनही वाढते. सो घरी हा मसाला नक्की बनवा. कोल्हापूरच्या तांबड्या रस्स्याचा हा मेन इन्ग्रेडियंट आहे. कोल्हापूरच्या प्रत्येक डिशमध्ये हा मसाला वापरला जातो. तर घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुमचे एक्सपिरियन्स. व्हिडिओ जर आवडला तर like this video, share it with your friends and family. जे नेहमी विसरतात ते आत्ता या वेळेला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नव्या रेसिपीबरोबर KDM किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.